हाय फ्रेंड, Varsha Pathare च्या ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आज माझं काम बघा सर लवकर झालं, पावणे दहा झाले तोपर्यंत माझं अख्खं काम आवरून झालं, कारण की आज मला स्वयंपाक नव्हता बनवायचा. तर मिस्टर माझे बोलले की आज एक काम कर, भाजी चपाती नको बनवू, त्यांना साबुदाण्याची खिचडी खायची होती. मग साबुदाण्याची खिचडी मी पहिलेच बटाटे बिटाटे उकळून ठेवले, फक्त आता बनवायचे आहेत. चला पटापट बनवून घेऊ. कपडे लावलेत मी वाळत, फक्त सुकायला टाकायचे. चला पहिले बनवून घेऊ, मग कपडे टाकू. मी शेंगदाणे भाजून घेतले आणि काम मी पहिलेच करून घेतलं होतं. त्याच्यानंतर मिरची, बटाटा हे सर्व साफ करून ठेवलं होतं, कारण की मिस्टर माझे बोलत होते रोज रोज भाजी चपाती भाजी चपाती खाऊन कंटाळा आला, तू काहीतरी वेगळं नाश्त्यापुरताच बनव. मी बोलले दुपारी बोलता नको मला, दुपारी नको. मग मी त्यांच्यासाठी साबुदाण्याची खिचडी बनवायला घेतली आणि साबुदाणे मी रात्रीच भिजवून ठेवले होते. रात्री भिजवले ना तर चांगले होतात, म्हणून कधी पण तुम्ही साबुदाण्याची खिचडी जर तुम्हाला सकाळी बनवायची असेल तर रात्रीच भिजवत जा. मी तेलामध्ये बघा मीठ टाकून घेतलं, मग मी पटापट पटापट बनवून घेतलं. मीठ टाकलं, त्याच्यानंतर साबुदाणे टाकाय. तुम्ही पहिले शेंगदाणे टाकून फ्राय करा, पण मी पहिले तेलात साबुदाणेच टाकून घेते, कारण की मी शेंगदाणे वगैरे भाजून घेतलेले होते, मिरच्या पण भाजून घेतल्या होत्या. मग मी मिरच्या वाटून घेतल्या होत्या, मिरच्या आणि शेंगदाणे एकत्र, आणि बटाटे पण उकळून साफ करून टाकले होते. मग मी वरतूनच टाकलं, कारण की मी जिरं टाकत नाही, हे खात नाही म्हणून. नाहीतर जिरं पण टाका, कोथिंबीर टाका, अजून मस्त साबुदाण्याची खिचडी बनते. पण माझी खिचडी एकदम मोकळी बनली होती, कारण की मी रात्रीच सुकून घेतलं होतं, भिजवून घेतले होते साबुदाणे म्हणून. बघा मग किती मस्त साबुदाण्याची खिचडी बनवली. आणि जर तुमच्याकडे जास्त शेंगदाणे साफ करायचं असेल तर तुम्ही एवढं साफ हाताने साफ करण्यापेक्षा एखादी कपडा घ्यायचा, कपड्यावरती अख्खे साबुदाणे टाकून मग असं खाली आपटायचे, मग तुमचे पूर्ण साफ मतलब हे शेंगदाणे पूर्ण साफ होऊन जातात. मग तुम्ही पण कधीतरी असं ट्राय करा. मग त्याच्यानंतर मी शेंगदाणे अख्खे ते टाकून बटाटे टाकून एकदम मिक्स करून घेतलं, कारण की चांगलं मिक्स करून घेतलं आणि स्लो गॅसवर करा, म्हणजे तुमचं जळणार नाही. कारण की फास्ट गॅस केला ना मग साबुदाण्याची खिचडी जळायची भीती वाटते. मग स्लो गॅसवर त्याला पूर्ण एकत्र करून घेतलं. तरी माझं कामं आवरून मी हे बनवायला घेतलं होतं, तरी मला कामाला जायला उशीर झालाच, कारण की कसं मी बोलली फक्त फोडणीच तर द्यायची आहे, पण नाही. त्याच्यानंतर मी खिचडी बनवायला घेतली, बोलली जाऊ दे. तेवढे भांडे निघाले, अजून तरी दोनच भांडे ठेवले होते फक्त, मिक्सरमध्ये वाटून ठेवलं होतं आणि एक कढई निघाल बोलली, तरी माझे भरपूर भांडे निघाले. बघा मी एकत्र करून घेतलं मस्त स्लो गॅसवर. थोडंसं बटाटे जाड जाड ठेवले होते, पण माझ्या मिस्टरांना आवडत नाही, मग म्हणून मी उलथणी मारून असे हे करून अजून थोडेसे बारीक करून घेतले. त्याच्यानंतर बघा मस्त खिचडी, दाणेदार खिचडी झाली होती. त्याच्यानंतर अंशू बोलतो मला दोन मिनटं टाकीचं कॉक बंद करायला गेले होते. अंशूला मी विचारलं, अंशू पाणी गळते का रे कॉकने? बोलतो हा. मी कॉक बंद करायला गेली तर बघते काय पहिल्यापासूनच कॉक बंद केलेला होता. बोलले जाऊ दे, त्यालाच आवाज देऊन विचारत होते, अंशू बंद केला आहे का कॉक? बोलतो हा मम्मी चालू आहे चालू आहे कॉक. मी गेली तर मग दोन मिनटं बंद करून चालू बंदच होता तो म्हणजे पहिल्यापासून. मग नंतर अजून येऊन थोडीशी हे केली स्लो गॅसवर, मग झाकण ठेवून अजून होऊ दिली, पण मस्त खिचडी झाली होती माझी, कारण की मी खिचडीमध्ये तूप आणि तेल एकत्र करून टाकते म्हणून. बघा किती मस्त आली होती. त्याच्यानंतर अंशू मला बोलला मी नाश्त्याला खाईन, पण त्याने काही खाल्लीच नाही. तो बोलतो मला नको मम्मी नाश्त्याला ये, मला दुसरं काहीतरी बनवून दे. मग त्याच्यानंतर मग मी मिस्टरांना बोलली तुम्ही करा. मग अंशूला मी चहा चपाती बनवायला घेतली. मग मी अंशूसाठी चपाती बनवायला घेतली, कारण की तो मला बोलला मम्मी मला नाश्त्याला साबुदाण्याची खिचडी नको. मी फटक्यात त्याला एक चपाती टाकून दिली. बाजूला त्याच्या डब्याची तयारी करत होती, त्याला चीज बॉल फ्राय करून देत होती. त्याच्यानंतर एक चपातीला मस्त तूप लावून घेतलं, बोलली तुला चपाती देते तोपर्यंत तू जा दूध घेऊन ये. मग तो दूध घ्यायला गेला होता. त्याच्यानंतर मग मी मस्तपैकी चपाती हे करून घेतली, त्यात तूप लावून घेतलं तिला, फ्रेंच फ्राईज पण काढून घेतलं होतं त्याच्या डब्यासाठी ते चीज बॉल. त्याच्यानंतर बघा चपातीला मस्त तूप लावले का मस्तच चपाती होती. मी तेल लावून नाही, त्याला तूप लावूनच चपाती देते. त्याच्यासाठी वेगळा नाश्ता बनव. त्याच्यानंतर यांना चहा ठेवली, बोलली तुमच्या दोघांचा नाश्ता. कामाला जाताना ऐन टायमावरच हे लोकं मला उठून बसतात. त्यांना पहिले बोला ना उठा उठा फ्रेश व्हा, होत नाही. जसं माझं साडेदहा होते तर तेव्हा बोलतात मला नाश्ता दे, पाणी दे, नाश्ता दे, पाणी दे. त्यांच्या दोघांमुळे पण मला उशीर होऊन जातो. मग बघा चपाती मस्त मी हे करून घेतली की मस्तपैकी आरामशीर बोलली चपाती मस्त दोघींसाठी स्लो गॅसवर करून घेतली. तोपर्यंत बोलली यांना चहा ठेवते. मग यांना चहा पण ठेवून दिला होता, कारण की अंशू बोलत होता मला नको. मग त्याला मी चहा चपातीच दिली, बोलली नको तुला साबुदाण्याची खिचडी, तू चहा चपातीच खा. सकाळी सकाळी कसं होतं मग हे काम ते काम राहून जातं. त्यांना चहा पण बनवायला घेतली. मग त्याच्यानंतर व्हिडिओ पण काढायचा असतो. असं वाटतं अरे घाईघाईमध्ये काय बोलू काय बोलू, पण तसं वाटतं आता काय तर काढून घेते व्हिडिओ, कारण की असं वाटतं नको बाबा आज नको हे व्हायला, आज नको काढायला. असं वाटतं नको बाबा आपल्याला कोणी सबस्क्राईब केले ते आपले व्हिडिओ बघतात पण त्यांच्यासाठी तरी आपण करूया. अंशूला पटापट चपाती करून घेतली बघा या बाजूला, त्यांच्यासाठी चहा ठेवून घेतला. आणि त्याच्यानंतर मला काही शूटच करता आलं नाही. आणि त्याच्यानंतर याच्यातच मला एवढा उशीर होऊन गेला होता, मला काही शूट करता आलं नाही. मग मी अंशूला बघा चपाती दिली, चहा दिली आणि कामावर निघून गेली नंतर.